नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. सगळे जण वाट बघत होते सारिका लाईफस्टाईलला व्हिडिओ येतोय, एका छोटीशा आशाला व्हिडिओ येतोय. तो व्हिडिओ म्हणजे नवीन आपले ब्युटी प्रोडक्ट्स. तर रोज ह्याच्यावर नवीन ब्युटी प्रोडक्ट्सची माहिती मी तुम्हाला करून देणार आहे. ऑर्डर करायची असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती चटकन संपर्क साधायचा, कारण अगदी अगदी थोडे पीस मी बनवलेले आहेत आणि यानंतर आपण मोठं प्रो चालू करणार आहे. ज्यांनी फेसवॉशचे पैसे पहिल्यांदा भरलेले आहेत त्यांनी हाय करून उद्यापासून नंबर आपले आपले वरती घ्या, म्हणजे तुमचे फेसवॉश तुम्हाला पाठवता येतील. तर चला माहिती देते तुम्हाला मी पहिल्यापासनं की कशानं बनवले आहेत, काय बनवले आहे, काय ब्युटीचा खजाना घेऊन आले मी तुमच्यासाठी तो. तर सगळ्यात पहिला हा सोप आहे, एकदम बटरी आहे, जणू काही तुम्हाला असं वाटेल आपण अंगाला लोणी वगैरे लावत आहोत, एवढा सॉफ्ट हा सोप आहे. या सोपचं नाव आहे फेअरनेस सोप म्हणून ठेवलेलं आहे मी नाव. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पॅराबिन सल्फेट नाही, कोणत्याही प्रकारची स्किनला हानी हानी होणार नाही. जे आपल्याला सरकारी पॅच टेस्टमध्ये सांगतं जेवढी पी एच लेवल पाहिजे, जे त्याच्यामध्ये पाहिजे तेवढंच आहे. पूर्णपणे होममेड आणि यांना तयार केलेला हा सोप आहे. तर हा फेअरनेस सोप आहे. ज्यांना आपली त्वचा एक एखादा तोंड फेअर हवी आहे किंवा उन्हामध्ये जाऊन जी त्वचा आपली आता करपत आहे त्याच्यासाठी हवा असेल तर हा सोप फेअरनेस सोप आपल्याकडं आता अवेलेबल आहे. अगदी थोडे पीस अतिशय कष्टानं तयार केलेले आहेत. तर तुम्हाला हा सोप जर हवा असेल तर लवकरात लवकर वरती दिलेल्या नंबरवरती येऊन त्याची किंमत विचारा आणि चटकन बुकिंग करा. दुसरी गोष्ट, नीट व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दुसरा सोप तुमच्यासाठी मी तयार केलेला आहे, हा आहे नीम आणि तुलसी फेस सॉरी नीम आणि तुलसी सोप आहे, साबण आहे की संपूर्ण त्वचेला उन्हाळ्यामध्ये आपल्याला घामुळ्या येतात, पुरळ येते किंवा उन्हाची रॅश उठते, काहीही ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह आहे त्यांना कशाची पण ॲलर्जी येते किंवा जास्त ॲक्ने येतात, पाठीवर सुद्धा ॲक्ने येतात, या सगळ्यांसाठी एकदम छान आहे हा तुलसी आणि नीम. म्हणजे जो लिंबाचा पाला जिथं मला आयुर्वेद आणि पूर्वीच्या ज्या गोष्टी वापरता आल्यात त्या संपूर्ण गोष्टी वापरून मी हा खजाना तुमच्यासाठी तयार केलेला आहे. तर हा आहे तुलसी आणि नीम सोप. हा सुद्धा एकदम बटरी सॉफ्ट आहे, ग्लिसरीन युक्त आहे, कोणत्याही प्रकारच्या तुम्हाला ॲलर्जी असतील किंवा एक उन्हाळा आहे म्हणून फ्रेशनेससाठी वापरायचा असेल तर हा नीम सोप एकदम छान आहे. माझं मत असं आहे की चारीच्या चारी सोप तुम्ही घ्या, वापरा आणि त्याच्यातनं ठरवा की तुम्हाला कोणता सोप जास्त वापरत आहे. एवढा एवढा तुमची स्किन thank you बोलणार आहे, एवढा सुंदर सोप हा तयार झालेला आहे. तर हा आहे केसर आणि चंदन सोप. तर तुम्हाला माहीतच आहे केसरचं आणि चंदनचं काम काय आहे, तर आपली स्किन ही ब्राईट करणं, टाईट करणं, ग्लोईंग करणं ह्या सगळ्यासाठी हा साबण अतिशय उपयुक्त आहे. याच प्रकारचा बघा एकदम सॉफ्ट याला हे दिलेला आहे, जसा आपला डव असतो त्या प्रकारचा बेस ह्याला दिलेला आहे, त्यामुळं हा क्रीमी, एकदम क्रीमी आहे आणि केसर आणि चंदनयुक्त आहे. तर अँटी एजिंगसाठी सुद्धा हा तुम्ही वापरू शकता. चेहऱ्यावर ज्यांचा ग्लो गेलेला आहे, ज्यांचे चेहरे खराब झालेले आहेत, जर तुम्हाला बॉडीला सुद्धा, हाताला सुद्धा असं सुरकुत्या पडायला सुरुवात झाली किंवा हात डल झालेले आहेत, बॉडी अख्खी डल झालेली आहे, तर त्यासाठी हा साबण केसर आणि चंदन अतिशय उपयुक्त आहे. तर हे झाले आपले तीन साबण. चौथा साबण मात्र मी या तीन साबणाच्या नंतर तुम्हाला दाखवणार आहे उद्याच्या ह्याच्यामध्ये. आणि हे आहेत आपल्या किटसाठी, म्हणजे आपल्या मुला मुलींसाठी सोप. दोन्ही सोप मुलींना पण, बेबी गर्ल पण आणि बेबी बॉय पण, दोघांना पण आपण वापरू शकतो. मुलांच्या आवडीचे आकार असे वेगळे वेगळे ह्याच्यावर बनवलेले आहेत की त्यांना आंघोळ करताना पण एक खेळाचा मजा मिळावा म्हणून. तर एकदम सॉफ्ट आहे, जे जॉन्सन अँड जॉन्सनमध्ये आहे तेच यामध्ये आहे. अगदी नवीन जन्म घेतलेल्या बाळापासून ते आठ नऊ वर्षाचं बाळ होईपर्यंत तुम्ही हे सोप त्यांना वापरू शकता. तर हे सोप तुमच्यासाठी सुद्धा उपलब्ध आहे. आपल्या मुलांकडे आत्तापासून लक्ष दिलं तर पुढं त्यांची ब्युटी कायमस्वरूपी टिकेल. त्यामुळं मुलांना सुद्धा इथं मी सोडलेलं नाही ब्युटीमध्ये, तर मुला मुलींसाठी सुद्धा, छोटे मुलं मुलींसाठी त्यांच्या आवडीनं फक्त कलर चेंज केलेले आहेत. मुलगा असेल तर तुम्हाला त्यांना ब्ल्यू घ्या, मुलगी असेल तर त्यांना पिंक घ्या. तर दोन वर्षाच्या मुलीपासून तुम्ही हे सगळे सोप त्यांना वापरू शकता. हे सगळे सरकारच्या ज्या आहेत कंपन्या त्यांच्या मार्फत क्लिअर केलेले आहेत. याच्यात पॅराबीन नाही, याच्यात सल्फेट नाही, याच्यामध्ये कोणताही आपल्या स्किनला रॅश येईल, काही होईल अशा कोणत्याही वस्तू याच्यामध्ये नाहीत. तेव्हा आपल्याला ह्याला बॅच मिळालेली आहे आणि तेव्हा हा साबण तयार मी केलेला आहे. स्पेशली हा होममेड आहे, आपण घरातल्या घरात तयार केलेला आहे, त्यामुळं त्यात काय आहे काय नाही नंतर तो सरकारी टेस्टला गेला आणि नंतर आपल्याकडे आलेला आहे. त्यामुळं अजिबात न काळजी करता आपल्याला हा सोप घ्यायला काही हरकत नाही. त्याचप्रमाणे तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मी चार फेस वॉश, त्याचप्रमाणे घेऊन येणार आहे anti ageing cream, वांग क्रीम, फेअरनेस क्रीम, Dark circle cream, acne cream या पाच सहा प्रकारच्या क्रीम तुमच्यासाठी मी तयार चालू आहेत. पोझि आपल्या प्रोसिजरमध्ये त्या आहेत, त्याला तेवढा वेळ द्यावा लागतो पंधरा पंधरा दिवसाचा, त्यामुळं थांबलेली आहे. त्यासुद्धा सगळ्या टेस्ट करून आलेले आहेत सरकारकडनं. दुसरं घेऊन आले तुमच्यासाठी मी एकदम खास, ज्या पूर्वीच्या राजा महाराण्या वापरत होत्या ते म्हणजे उपटण. आपण जे वापरतो दिवाळीमध्ये ते म्हणजे उटणं. तर हा आपल्याला फेस पॅक पूर्ण बॉडीला आणि चेहऱ्याला सुद्धा लावता येईल. मी याचा अजून माप वगैरे केलेलं नाहीये, पण साधारण बहुतेक या डबीमध्ये मी तुम्हाला तो पॅक करून देईन. तर हा हे उपटण तयार केलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या स्किनला जे गरजेचं आहे, म्हणजे जास्त टॅन तुमची स्किन असेल तर तुम्ही टॅमॅटोच्या ज्यूसमध्ये, जास्त अजून हवं असेल तर बटाट्याच्या ज्यूसमध्ये, साध्या पाण्यामध्ये, दुधामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घालून किंवा मग रोज वॉटरमध्ये हा फेस पॅक किंवा बॉडी पॅक तुम्ही लावू शकता. संपूर्ण चेहऱ्याला किंवा संपूर्ण अंगाला लावून एक दहा ते पंधरा मिनिटं थांबून तुम्ही जर ह्याला मसाज दिली तर स्किन एकदम तुमची स्मूथ होईल. बारीक बारीक जे हेअर आहेत ते सुद्धा निघून जातील आणि एक एक सुंदरसा ग्लो आणि एक जी आपली एक लेअर असती जी डेड स्किनची ती सुद्धा निघून जाईल. एवढा सुंदर आहे हे उपटन फेस पॅक. फेस पॅक म्हणते पण हा बॉडी पॅक म्हणून जरी वापरला तरी सुद्धा चालण्यासारखा आहे. तर हे सगळे न्यू लॉन्च प्रोडक्ट्स तुम्हाला जर लवकर लवकर, मी आधीच सांगते अतिशय कमी मी बनवलेले आहेत तुमच्या सगळ्यांच्या आग्रहानं, नंतर मी हे सगळे जास्त बनवणार आहे. तर ज्यांना पहिल्यांदा हे सगळं सगळं हवं आहे त्यांनी पट्ट दिशी जायचं आणि वरती दिलेल्या नंबरवर चट्ट दिशी बुकिंग करायचं. तर या तिथं किमती सांगते पटपट पटपट आणि बुकिंग करून आपलं आपलं सामान बुक करून टाका. कळलं असेल तुम्हाला कुठल्या सोपला कुठला तुम्हाला कशासाठी वापरायचा आहे ते. तर उद्या आपण क्रीम बघूया किंवा फेसवॉश बघूया आणि परवा दिवशी मग क्रीम बघूया. दोन तीन दिवस लगातार डाय तुमच्या सगळ्यांना हवे होते की ताई केसासाठी आयुर्वेदिक काय लावायचं, तर केसासाठी आयुर्वेदिक काळी मेहंदी घेऊन आलेली आहे, ब्राऊन मेहंदी पण घेऊन आलेली आहे आणि डाय पण घेऊन आलेली आहे. ब्लॅक आणि ब्राऊन हे दोन्ही डाय पण आणलेले आहेत आणि मेहंदी पण आणलेली आहे, दोन्ही आणलेलं आहे. त्यामुळं कंटिन्यू व्हिडिओ बघत चला Sarika Lifestyleचे आणि वरती दिलेल्या नंबरवरती ऑर्डर करायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.